मविआच्या जागा वाटपात तीन जागांचा तिढा कायम आहे. Sangali, Bhiwandi आणि दक्षिण मध्य Mumbai वरून अजूनही तिढा आहे. तर सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. भिवंडीच्या जागेवरून काँग्रेस आणि शरद पवार गटात तिढा आहे, तर दक्षिण मध्य Mumbai च्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये तिढा पाहायला मिळतोय. आणि बाळासाहेब थोरात यांनी शरद पवारांची एकीकडे भेट घेतलेली आहे आणि शरद पवारांनी मग फोनवरून उद्धव ठाकरेंशी चर्चा केली आहे. आणि या सगळ्याबद्दल अधिक अपडेट घेऊया राजू सोनवणे यांच्याकडनं. राजू, पुन्हा एकदा तीन जागांवर तिढा पाहायला मिळतोय, तर कसा आता सोडवणार आहे हा प्रश्न मविआ, कशी पावलं टाकण्यात येते त्याबद्दल?
अश्विन, पाहतो आपण महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये अजूनही तिढा कायम आहे, कारण Sangali, Bhiwandi आणि दक्षिण मध्य Mumbai या तीनही जागांवरती तिढा कायम आहे. सांगलीची जागा जर पाहिली आपण तर त्यामध्ये काँग्रेसचा दावा आहे आणि त्यासोबत ठाकरे गटाने सुद्धा दावा केला आहे. एवढंच नाही तर त्यांनी त्यांचा उमेदवार सुद्धा घोषित केलेला आहे. भिवंडीच्या जागेवरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा दावा आहे, तर दक्षिण मध्य Mumbai च्या जागेवरती काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचा दावा आहे. या तिन्ही जागांचा दावा जो आहे तो आतापर्यंत कुणीही मागे घेतलेला नाही. दावा जो आहे तो दोन्ही पक्षांनी लावून धरलेला आहे, त्यामुळे हा तिढा सुटलेला नाही. हा तिढा सोडवावा यासाठी आपण काल पाहतोय की शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये उद्धव ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील यांची काल मातोश्रीवरती बैठक पार पडली होती. जवळपास सव्वा दोन तास ही बैठक चाललेली होती, मात्र या बैठकीत सुद्धा तिढा जो आहे तो सुटलेला नाहीये. आज अखेर शरद पवारांची भेट जी आहे ती बाळासाहेब थोरातांनी घेतली आणि विषय संपवा, तिढा जो आहे तो दूर करा अशा प्रकारची जी आहे ती मागणी केलेली होती. त्यानंतर पुन्हा शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांची चर्चा केली आणि लवकर मार्ग काढून पुढे जावा अशा प्रकारचं फोनवरून बोलणं केलं. मात्र अद्यापर्यंत कुठलाही याच्यावरती तिढा निघालेला नाहीये.
ठीक आहे,
एकीकडे पाहतोय आपण उमेदवारांची जी आहे ती महायुतीकडून घोषणा होताना महाविकास आघाडीचा हा जो घोळ आहे तो मिटताना पाहायला मिळत नाहीये, कारण काँग्रेसचं म्हणणं आहे की दोन्ही मतदारसंघ हे आमचे पूर्वीपासूनचे काँग्रेसचे आहेत, त्यामुळे आता त्यावरती दावा करू नये.
नक्कीच खरंय.
तर यावरून पाहतोय आपण ठाकरे गट असतील किंवा शरद पवारांनी सुद्धा यावरती जे आहे ते दावा आपला कायम ठेवलेला.
तिन्ही गटामध्ये आता नेमका काय समन्वय होतोय, कोणत्या मुद्द्यावर एकमत होतोय, कोणत्या जागांवर एकमत होतोय पाहणं महत्त्वाचं असेल. राजू, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.